पेला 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 पेला. ए तुम तुम डोळे बंद कर. ए बाबा तलक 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 तलक. ए तुम तुमने डोळे बंद केले दल दल बाबा मैं बुवा.
का बरं का बरं काय माझा मोबाईल आला आला.
हं?
कियान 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 काय आणलंय काय आणलंय काय आणलं काय आणलं.
हं?
चल इकडे चल.
हं? हं?
<laughs> मोबाईल मोबाईल कसं काढायचा मोबाईल.
आम.
हा मला डॅडाने गिफ्ट केला मोबाईल. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे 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 माझा नवीन मोबाईल किती छान. तू बघ तू बघ तू बघ.
हं.
आणि चल पेढा खा पेढा खा. डॅडाने पेढे पण आणले. खा खा.
हं.
नको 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 नको. चल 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 थोडं खा थोडं. नाही नाही बर नाही.
हं.
डॅडा तुम्हालाच खाऊ घालते पेढा. या इकडं. हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मला आहोने आज खूप छान असं सरप्राईज दिलं आहे. ते सरप्राईज काय हे तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला समजलंच असेल. मी आज खूप जास्त खुश आहे. माझी खुशी तर तुम्हाला व्हिडिओमधनं समजलीच असेल. तर माझा मोबाईल ना खराब झाला आहे, म्हणजे त्याचा डिस्प्ले असा हळूहळू गेला थोडा थोडा करत. कशाने झा डिस्प्ले केला काही समजलंच नाही. म्हणजे कियानने पाय दिल्यामुळे गेला की पाणी पडल्यामुळे गेला काय माहिती. तर आहोंनी सोबतच भाजीपाला पण आणलेला होता. म्हणलं आहोंनी भाजीपाला आणलेला सगळा असा ऑर्गनाईज करून घेते. आणि भाजीपाल्याच्या ज्या पन्न्या असतात ना त्या मी अशा स्टोअर करून ठेवते. म्हणजे जेव्हा कचरा निघतो ना मी त्याच्यामध्ये करून भरून ठेवते. त्यामुळे ना आपले एक डस्टबिन पण खराब होत नाही आणि जास्त मेसी पण होत. आज ना मला आहोंची फेवरेट वांग्याची भाजी बनवायची होती. आहोंना खारं वांगं म्हणजे वांग्याचं कुठलं पण पदार्थ एक्सपेक्टेड होतं ते, कारण माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेलेला. पण मला वाटलं की आता ते काही मला मोबाईल घेऊन देणार नाही, कारण त्यांनी डिस्प्ले चेंज करून आणलेला होता. पण त्यांना वाटलं असेल व्हिडिओ बनवती एवढं म्हणजे काम करते, त्यामुळे ते मला मोबाईल घेऊन आले आणि खूप भारी सरप्राईज दिलेलं. मला खूपच जास्त आवडले. सॅमसंग ए फिफ्टी फाईव्ह हा मोबाईल घेतलेला आहे त्यांनी. आणि अगोदर माझा सॅमसंग ए फिफ्टी एस होता. म्हणजे मा आमच्या दोघांना पण सॅमसंग हा ब्रँडच आवडतो. तर इथे वांग्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. ही का हिरव्या वाटणामध्ये बनवायचं होतं, त्यासाठी काय केलं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण हे छान असं गरागरा मिक्सरमधून फिरून घेतलेलं, आबडधोबडच फिरून घेतलेलं. आणि त्यानंतर काय केलेलं, एका प्लेटमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेला, त्याच्यामध्ये टाकलं वाटलेलं वाटण, त्यामध्ये हळद टाकून घेतली, धनिया पावडर टाकून घेतलं, मीठ टाकून घेतलं, तेल टाकलं आणि मस्त असं मिक्स करून ना वांग्यामध्ये भरून घेतलं. आणि एकीकडे कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आणि तोपर्यंत मी सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला. वांग्याची डेट मी कापत नाही, कारण आमच्या दोघांना पण वांगे खायला खूप आवडतं, म्हणजे डेट पण आवडतं. आणि त्यानंतर मसाला भरून झाल्यावर काय केलं, तापलेल्या तेलामध्ये टाकले जी जिरे आणि जिरे लागले नाचायला. जिऱ्यांचं नाचून झालं की आता वेळ होती वांग्यांना टाकण्याची, तर वांगे पण मस्त असे टाकून घेतले आणि छान वांग्यांना आपल्याला तेलामध्येच मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं तेलामध्ये शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी किचन वट्टा साफ करून घेते, म्हणजे लगेचच्या लगेच साफ केला ना जास्त घाण होत नाही. आणि पीठ मळून घेतलेलं होतं, तर वांगे आपल्या इकडे एकीकडे शिज आणि एकीकडे चपात्या घेतल्या लाटायला, शेगडीवरती तवा ठेवला आणि पीठ तर आपलं भिजून झालेलंच होतं, ते पण मस्त असं मुरलं होतं. मग त्याचे पेढे पाडून घेतले आणि घेतल्या पटापटा चपात्या लाटायला. असं पटापट कामं केले ना तर लवकर लवकर होतात. आणि जेव्हाचे तेव्हा वस्तू साफ केल्या ना म्हणजे जास्त पसारा पण दिसत नाही, नीटनेटकेपणा दिसतो. आणि इकडे वांग्याला पण आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे, छान असे शिजू द्यायचे आहे. बघा आपले वांगे जवळपास शिजलेच आहे आणि इकडे माझ्या चपात्या पण होत आलेल्या आहे. आता ते राहिलेलं पीठ हे मी लगेचच्या लगेच डब्यामध्ये ओतून घेते. माझ्याकडे डब्बे नाही आहे, माझं सामान हे सगळं सासरी आहे. इथे जेवढं घेतलेलं ना तेवढंच आहे. तो आम्हाला निरम्याच्या कॅ पुड्यासोबत डब्बा भेटला होता, त्याच्या म्हणजे मी पीठ ठेवण्यासाठी उपयोग केलेला. आणि मग नंतर सगळा किचन वट्टा साफ केला, भांडे वगैरे भरून घेतले आणि घर चांगलं झाडून घेतलं. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला रेसिपी आणि कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.